हॅलो फ्रेंड, मित्रांनो, बऱ्याच जणांचे मॅसेज येत असतात की सर railway Group Dची exam कधी होईल, आणि दुसरा एक मॅसेज असतो की सर railway N T P सीची exam कधी होईल. कारण ह्या दोन्ही एक्झामसाठी मुलं खूप आहेत, बऱ्याच जणांनी फॉर्म भरलेला आहे, त्यामुळे हे दोन प्रश्न सारखे विचारत असतात मुले. हं? तर ते डाऊट आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करत आहे. railway N T P सीची exam ही अगोदर होईल आणि ती मेमध्ये तरी होणार नाही, जून किंवा जुलैमध्ये होईल. ठीक आहे, शक्यता जूनमध्ये होण्याची आहे railway N T P सीची exam. ठीक आहे, अ, आता तारीख वगैरे सांगता येणार नाही, दहा ते वीसच्या दरम्यान होऊ शकते आणि जर तेव्हा नाही झाली तर जुलैमध्ये शंभर टक्के होईल, पण चान्सेस N T P सीच्या एक्झामचे जूनमध्ये होण्याचे आहेत. ठीक आहे, मध्ये एक डेट पण व्हायरल झाली होती, जूनमधील होती ती डेट, मी त्याच्यावर पण व्हिडिओ बनवली होती आणि त्या डेटच्या आसपास पण एक्झाम होऊ शकते. ठीक आहे, आता railway Group Dचा विचार केला तर बऱ्याच जणांना वाटतं की group Dची पण exam एक दीड महिन्यामध्ये होईल. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की group Dच्या एक्झामला कमीत कमी साडेतीन ते चार महिने लागतील इथून पुढे, कारण की अजून त्यामध्ये कोर्टात तो group Dचा मॅटर चालू आहे की जो I T आयवर असेल की दहावी बेसवर असेल, बरोबर, त्याचा निकाल अजून लागायचा आहे, त्याची डेट अजून पुढं आहे, अजून त्यावर हेअरिंग चालणार आहे, बरोबर. त्यामुळे railway Group Dच्या एक्झामला वेळ लागणार आहे. म्हणजे तुमच्याकडे वेळ आहे अभ्यास करण्यासाठी, railway Group Dचा, N T P सीचा अभ्यास करण्यासाठी पण तुमच्याकडे एक ते दीड महिना अजून वेळ आहे. ठीक आहे, क्वेश्चन पेपर टेस्ट वगैरे सोडवा आणि group Dसाठी तर तुमच्याकडे कमीत कमी शंभर प्लस दिवस अजून आहेत. ठीक आहे, त्यापेक्षा अजून किती एक्स्ट्रा दिवस लागतायत किंवा काय माहीत नाही, पण शंभर दिवस तर कमीत कमी तुम्हाला भेटणार आहेत. ठीक आहे, त्यामुळे तुमच्याकडे तीन चार महिने आहेत, फुल्ली अभ्यास करा group Dचा. दुसरी गोष्ट, group Dसाठी किती फॉर्म आले ते तुम्हाला समजलेलंच आहे, बरोबर. जवळपास एक कोटी आठ लाख फॉर्म आलेले आहेत group Dसाठी. एक कोटी आठ लाख जागा आहेत बत्तीस हजार. यावरून तुम्हाला समजलंच असेल की कॉम्पिटिशन किती आहे. ठीक आहे, मी तुम्हाला डिमोटिवेट करत नाही, पण अभ्यास करताना एखादी गोष्ट करत असताना प्रॅक्टिकल विचार करून रियालिटी काय आहे बघून त्यात उतरायचं किंवा त्या पद्धतीनंच प्रयत्न करायचा. ठीक आहे, असं उगाच इकडचा कोणी तर दुसरं करतंय म्हणून आपण करायचा, थोडक्यात करू, group Dचीच exam आहे, हा एक भ्रम बऱ्याच जणांचा असतो. group Dची exam आहे, दहावी बेसवरती आहे, आपण सहज पास होऊ. पण एवढे फॉर्म आलेत तिथं डिप्लोमा, डिग्री, ग्रॅज्युएशनवाले सगळ्यांनी फॉर्म भरलेत आणि त्याचं मेरिट किती लागेल ना तुम्हीच बघा. वाटलंच तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये रेल्वे ग्रुप डीची मेरिटवर एक व्हिडिओ बनवतो, तुम्हाला पाहिजे असेल तर, की मेरिट कुठपर्यंत जाऊ शकतं. ठीक आहे, त्यामुळे ग्रुप डीला तुम्हाला टाईम भेटणार आहे. N T P सीसाठी पण तुमच्याकडे महिना ते दीड महिना कमीत कमी भेटेल तुम्हाला. जास्तीत जास्त अजून मी पुढे सांगेलच जर अजून वेळ भेटणार असेल तर, पण आजच्या स्थितीवरती विचार केला तर तुमच्याकडे तेवढा वेळ आहे. ठीक आहे, अजून तुम्हाला त्या एक्झामबद्दल डाऊट असेल, N T P C group D किंवा रेल्वेच्या कोणत्या एक्झामबद्दल काही डाऊट असेल, काही प्रश्न असतील तर खाली कमेंट करून विचारू शकता, आपण त्यावरती व्हिडिओ बनवू. Thank you friend.